अशी विनवणी वा लाईट ऑफिस, लाईट कार्यकर्त्याला, माझे 2 लाख रुपये मला द्यावे. माझा घेवडा पूर्ण जळून गेला आहे फक्त पाण्यामुळं. ते एक तास जरी मला पाणी भेटलं असतं त्या माझ्या घेवड्याला, तर घेवडा गेला नसता.
तुम्ही ज्यावेळेस एखाद्या कर्मचाऱ्याला, महावितरणच्या कर्मचाऱ्याला संपर्क केला, त्यावेळेस तुम्हाला कशा पद्धतीने वागणूक दिली त्यांनी?
तो डायरेक्ट आरतुर बोलला मला. मी त्यांना म्हणलं, साहेब, मी तुम्हाला व्यवस्थित बोलतोय, पण तुम्ही तिथं ड्युटीला नाहीत ना बाबा, मला तिथल्या दुसऱ्या जे ड्युटीला त्याचा नंबर द्या किंवा इंजिनियर साहेबाचा द्या. ते मला नंबर बिंबर काय देत नाही, तुझं तू बघ काय करायचं
तो कर्मचारी कोण होता नेमका?
तो संतोष गिराम.
हे आपण थोड्या वेळापूर्वी आपण जे बघितलं, जे की शेतकरी डीपीवरती आक्रमक होऊन त्याचे टोकाचं पाऊल उचलत होता, पण शेतकऱ्याच्या किंवा नागरिकांच्या आग्रहाखातर त्यानं पूर्ण त्याचा जे काय अजेंडा आहे तो कमी करून तो खाली आला व तिथं पुन्हा एक आपले लाईनमॅन साहेब तिथं आले, त्यांनी एक थोडा शब्द दिला. पुन्हा नंतर त्यांनी इंजिनियर साहेबांना फोन केला, त्यांना पण थोडं आधार दिला, त्याच्यामुळे तो शेतकरी खाली आलेला आहे.
शेतकरी मात्र सध्या अत्यंत त्रस्त आहे. सध्या पाहू शकता की शेतकऱ्याने एका बेडूकवाडी येथील एका शेतकऱ्याने आक्रमक पवित्रा घेत त्या डीपीपाशी जाऊन बसलेला आहे. त्या ठिकाणी आपण पाहू शकतो की ग्रामस्थ बसलेले असताना देखील त्या ग्रामस्थांचं देखील ऐकायला तयार नाही. म्हणजे एखाद्या जर समजा लाईनमनला त्यांनी फोन केला किंवा लाईट वेळेवर का येत नाही, तर ते लाईनमन देखील त्यांना अरेरावीची भाषा करतात, उद्धटपणाची भाषा करतात. त्यामुळे शेतकरी आहे तो शेतकरी सध्या त्रस्त होऊन त्या असा आक्रमक पावित्रा घेत आहे, टोकाचे पाऊल उचलण्याचा प्रयत्न करत आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो की शेतकरी आहे तो त्या ठिकाणी बसलेला आहे. आपण त्या ठिकाणी जाऊ की शेतकरी जो आहे तो शेतकरी त्या ठिकाणी बसलेला आहे. ग्रामस्थ त्यांना विनवणी करतायत, परंतु ते शेतकरी ऐकायला तयार नाही.
ते शेतकऱ्याने फोन लावला ऑफिसमध्ये की असं असं लाईट कमी येते, काहीतरी झालंय. तर ते काहीतरी उडवाउडवीचे उत्तरं दिली, देण्यात आले रात्री शेतकऱ्याला आणि काहीतरी आडव तिडव बोलले. तर हे म्हणला, मग आमच्या लाईटचं बघा कोणीतरी. म्हणजे ते म्हणला, मला माहीत नाही कोण आहे काय, तुम्ही तुमचं बघा तिकडं काय आहे. तर आता इंजिनियरला फोन लावला, इंजिनियर एवढ्या रात्रीचं काय फोन उचलत नाही. आता हे रोजचेच प्रॉब्लेम आहेत, लाईट जाणं, तार तुटणं, लाईनमॅनला फोन लावला उचलत नाही, इंजिनियरला लावला म्हणलं मी बोलतो, हे रोजचे कारण आहेत. आणि मग शेतकऱ्याला जर असे कारण सारखंच सांगत राहिले तर हे आलेलं हातातलं पीक जाणार कुठं आणि ह्याला पाणी द्यायचं कसं? त्याच्यामुळं रात्री त्याला इतका राग आला की आपण इतकी मरमर करतो, एवढं रात्रंदिवस रानात काम करायचंय आणि नुसत्या लाईटीच्या अभावामुळं जर हे हातातून आलेला घास सोडायचा असेल तर मग करायचं कशासाठी? जीवनात आपण कशासाठी काम करतो? काहीतरी पोटा पाण्यासाठी करायचंय. आणि जर लाईटच नसेल टायमाला तर मग हे काय आलेलं पीक जाणारच आहे ना. मग त्याच्यामुळे त्यांनी लास्टाचं पाऊल उचलायचं ठरवलं की मग काय करण्यातच काय अर्थ आहे.
या ठिकाणी शेतकरी आहे तो डीपीवर चढल्याचे समजलं होतं. नेमकं कोणी आल्यानंतर खाली उतरलं त्यांना?
आम्ही आल्यानंतर लाईनमॅन साहेब आले, त्यांच्या एरियामधले, विनवणी केली त्याला, म्हणलं खाली बसवा, वरी तरी जाऊ नको, कारण चालू लाईट होती आणि हे कनेक्शन चालू आहे, इकडं गॅप चालू आहे ह्या साईडचा. मग त्याला विनवणी करून त्याच्या वडिलाला बोलवून कसं तरी रिक्वेस्ट करून त्याला खाली उतरवलंय, पण ते काय डीपीच्या साईडला यायना गेलाय. ते म्हणतो जोपर्यंत लाईट सुरळीत होत नाही तोपर्यंत मी इथून जाणार नाही.
या ठिकाणी पाहू शकता की या ठिकाणी जो आहे तो शेतकरी या ठिकाणी बसलेला आहे. आपण त्यांच्याशी संपर्क करू. नेमकं काय मागणी आहे तुमची आणि तुम्ही जो आहे तो असा आक्रमक पवित्रा का घेतलेला आहे नेमकं?
एक महिना झालं लाईट नाही आम्हाला. कंटिन्यू फोन लावत होतो आम्ही लाईनमॅन साहेबाला, काय झालं? ते म्हणते तार तुटली, तार तुटली. एक तासभर मोटर चलती फक्त आमची आणि ते 3ला लाईट येते, 11ला जाते, तरी पण आमचं ते एक तास पाणी, एक तासाचं पाणी उपसत नाही किती 8 घंट्यात. त्याच्यामुळं वारंवार हेच प्रकार आहे. 2 लाखाचं नुकसान आहे. माझी अशी विनवणी वा लाईट ऑफिस लाईट कार्यकर्त्याला, माझे 2 लाख रुपये मला द्यावे. माझा घेवडा पूर्ण जळून गेला आहे फक्त पाण्यामुळं. ते एक तास जरी मला पाणी भेटलं असतं त्या माझ्या घेवड्याला, तर घेवडा गेला नसता.
तुम्ही ज्यावेळेस एखाद्या कर्मचाऱ्याला, महावितरणच्या कर्मचाऱ्याला संपर्क केला त्यावेळेस तुम्हाला कशा पद्धतीने वागणूक दिली त्यांनी?
तो डायरेक्ट आरतुर बोलला मला. मी त्यांना म्हणलं साहेब मी तुम्हाला व्यवस्थित बोलतोय, पण तुम्ही तिथं ड्युटीला नाहीत ना बाबा, मला तिथल्या दुसऱ्या जे ड्युटीला त्याचा नंबर द्या किंवा इंजिनियर साहेबाचा द्या. ते मला नंबर बिंबर काय देत नाही, तुझं तू बघ काय करायचं तर.
मग तो कर्मचारी कोण होता नेमका?
तो संतोष गिराम,
मग तो कुठला कर्मचारी तो?
नाथापूर.
नाथापूर सबस्टेशनला आहे का तो कार्यरत?
हा, नाथापूर.
मग त्यांनी नंबर वगैरे दिला का तुम्हाला?
नाही दिला नंबर.
बरं
ते म्हणले तुझ्या लाईनमॅनाला बघ काय करायचं. म्हणलं त्या माझ्या लाईनमॅनाने बाळू जाधव साहेबांनीच नंबर तुमचा दिलता म्हणलं, म्हणून मी तुम्हाला लावतोय म्हणलं फोन. ते म्हणले मला अजिबात फोन नाही लावायचा पुन्हा. चालतंय म्हणलं, नाही लावीत.
बरं, तुम्ही जे आता जे काही टोकाचा पाऊल उचलला होता, जे काही एवढा मोठा विद्युत प्रवाह चालू असताना तुम्ही या ठिकाणी येऊन बसला आणि आता नागरिकांच्या माहितीप्रमाणे की तुम्ही वरी देखील चढलेलं माहिती झालं आहे आम्हाला. म्हणजे अशा पद्धतीने हा जो पावित्र्य आहे ते घेणं योग्य आहे का? सध्या आपण पाहतो की शेतकरी सध्या बेहाल आहे, शेतकऱ्याचे हाल आहेत हे समजू शकतो, परंतु तुमचा जीव धोक्यात घालून या पद्धतीने समजा पावित्र्य घेणं हे चुकीचं आहे ना?
मग काय पर्याय, त्याशिवाय तर कोणी येतच नाही ना आडव्यात शिरल्याशिवाय. सरळ हा सरळ मार्गाने तर काहीच व्हायना ना, त्यामुळे आडव्यात शिरावंच लागतंय, रिक्षा घ्यावंच लागते.
नाही, पण त्याला अनेक पर्याय आहेत त्याला, परंतु या पद्धतीचा टोकाचा पाऊल उचलून आपलं जीव धोक्यात घालणं योग्य नाही.
ना बाकीचे पर्याय करून बघितले ना, प्रत्येक पर्याय करून बघितला, आता हे शेवटचा पर्याय केला.
मग आता तरी जाग आली का नाही त्यांना?
आता जागा काय मिळत नाही त्यांचा अजून. आताशी लाईनमॅन साहेब आले तिथं बाळू जाधव, ते म्हणले इंजिनियर साहेबाचा फोन आलता, ते म्हणले आता तुमची लाईट इकडून जोडून देतो पिंपळनेरकून. चालतंय म्हणलं जोडा. ते जर नाही चालली तर म्हणलं पुन्हा मग संध्याकाळी 11 वाजता येऊन तुम्हाला बदलावं लागेल. मग पुन्हा लाईट द्या, पण मला सुरळीत द्या म्हणलं, मला काय घेणं देणं नाही बाकी.
म्हणजे नाही, आमची बीड प्रहारची देखील विनंती की असा कुठलाही टोकाचा पाऊल उचलू नये तुम्ही आणि अशी जी भूमिका आहे ती चुकीची आहे. आपण कायदेशीर पद्धतीने त्यांच्याकडे मागणी करू शकतो, त्याच्यावर पर्याय काढू शकतो, परंतु ही जी भूमिका आहे ती साफ चुकीची भूमिका आहे. तुमचा जीव धोक्यात घालणं योग्य नाही. सध्या तरी परिस्थिती आहे ती गंभीर आहे, परंतु या पद्धतीचे पाऊल उचलू नये अशी आम्ही विनंती करतोय तुम्हाला.
नाही, पद्धत चुकीचीच केली मी, त्याच्याबद्दल नाही, पण चुकीची पद्धत हे शेवटचा पर्याय म्हणून केली मी. त्याशिवाय कुणीच ऐकत नाही. साठी फॉर्म भरलेला आहे, समध्याच्या आधी भरलेला आहे. आता जाधव साहेब म्हणले रिजेक्ट झाला तुमचा, पैसे समध्याच्या आधी भरले तर.
शेतकऱ्याची जी आहे परिस्थिती सध्या आपण समजू शकतो. सध्याची जी शेतकरी जे आहे त्या लाईटमुळे सध्या त्रस्त आहे. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचे जे आलेले जे पीक आहे ते फक्त लाईटमुळे धोक्यात आहेत आणि महावितरण जे आहे ते सर्व शेतकरी जे आहे ते अशा टोकाचे पाऊल उचलत आहे आणि त्यामुळे या घटनेतून एखादी दुर्दैवी घटना घडू शकते. आता तरी कुठेतरी महावितरणने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन विद्युत पुरवठा आहे तो सुरळीत करावा आणि शेतकऱ्याला व्यवस्थित लाईट द्यावी अशी मागणी शेतकरी करत आहेत. कॅमेरामॅन प्रदीप आनेराव, सुमी अशोक होळकर, बीड प्रहार न्यूज, बीड.
बघू आता बुंद्यावर किती लोड जातो बघू अजून 10 7-8 दिवसांनी. बुंद्यावर 120 100 जर लोड गेला बुंद्यावर मग ट्रिपच तुम्हाला दिसते.